क्रिकेट प्रेमींसाठी मोठी बातमी, सर्वात मोठी लीग परतणार. कोहली, धोनीसारखे दिग्गज दिसणार पुन्हा मैदानात. चॅम्पियन लीग टी ट्वेंटी परत येणार आहे. अलीकडेच त्याबद्दल एक रिपोर्ट समोर आला आहे. यासोबतच चॅम्पियन लीगच्या वेळेची माहिती समोर आली आहे. चॅम्पियन लीग शेवटची दोन हजार चौदामध्ये पाहिली गेली होती. आता वर्षानुवर्षे वाट पाहिल्यानंतर विविध देशातील टी ट्वेंटी फ्रँचायझी पुन्हा या स्पर्धेत खेळताना दिसणार आहेत. मध्ये सुरू असलेल्या I C C बैठकीत अनेक वेगवेगळ्या देशांनी चॅम्पियनशिप लीग टी ट्वेंटी पुन्हा सुरुवात करावीला पाठिंबा दिलेला आहे. दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा ही लीग सुरू करण्यात आली होती आणि दोन हजार चौदामध्ये ही बंद करण्यात आली, कारण ही लीग आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हती. सप्टेंबर दोन हजार सव्वीसमध्ये चॅम्पियन लीग परत आणावी अशी चर्चा झाली आहे. ही लीग परत आली आहे. चाहत्यांना एम एस धोनी, रोहित शर्मा आणि विराट कोहली पुन्हा चॅम्पियन लीगमध्ये त्यांच्या आवडत्या I P L संघाच्या जर्सीमध्ये पाहायला भेटणार आहेत. या अहवालात असे म्हटले आहे की चॅम्पियन लीग टी ट्वेंटीचे नाव बदलले जाईल. याला वर्ल्ड कप चॅम्पियनशिप असे संभव आहे. याशिवाय सध्या सहा संघांमध्ये सहभागी होण्यासाठी चर्चा सुरू आहे. एका सूत्राने दिलेल्या माहितीनुसार I C सीच्या बैठकीत वेळापत्रक, स्वरूप आणि वेळेवरही चर्चा झाली. दरम्यान Emirates League, Big Bash League, The Hundred, S A T twenty, M L C आणि कॅरेबियन प्रीमियर लीगच्या सीईओनी बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रण करण्यात आले आहे. तर चॅम्पियन लीग दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे, परत रिटर्न येणार आहे. तर यासाठी आपण उत्साही आहात का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.